माऊली, तुम्ही कधी तुमच्या लाडक्या विठ्ठलाची मूर्ती निरखून पाहिली आहेत का हो? जर तुम्ही ती मूर्ती डोळे भरून पाहिली असेल तर तुम्हाला विठ्ठलाच्या कानातले मकर कुंडल म्हणजेच माशाच्या आकाराचे कानातले नक्कीच दिसले असतील. आणि मग प्रश्न पडला असेल की विठ्ठलाच्या अंगावर एकीकडे सोन्याचा हार, कंठी, बाजूबंद, कंबरपट्टा, कड, मुकुट असे सगळे सोन्याचे दागिने असताना, तसंच तुळशी हार आणि भरजरी वस्त्र परिधान केलेली असताना भगवंताचे कानातले मात्र माशाच्याच आकाराचे का असावेत? एवढी सुबक मूर्ती असताना कानात मात्र माशाच्या आकाराची कर्णफुले का आहेत? असा प्रश्न तुम्हालाही कधी पडलाय का? पडला असेल तर हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. जय हरी माऊली, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय bakharlive. माऊली, मकर कुंडल तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजती या अभंगाच्या ओवीतून संत तुकाराम महाराजांनी देखील विठ्ठलाच्या कानात असलेल्या माशाच्या आकाराच्या कानातल्याचं वर्णन करून ठेवलंय. म्हणजेच फार पूर्वीपासून विठ्ठल मूर्तीच्या कानात मकर कुंडल असल्याचं चित्र यातून दिसून येतंय. पण माऊली, भगवंताच्या कानातली या माशांच्या कर्णफुलामागे देखील एक आध्यात्मिक अशी आख्यायिका आहे. तर माऊली, आज ज्या प्रकारे वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला जातात, तसंच मागील ऐंशी वर्षापासून विविध समाजातील जाती धर्मातील लोक विठ्ठल भेटीच्या ओढीनं पंढरपुरात जायचे. आणि ज्या भगवंताच्या दर्शनासाठी आपण एवढ्या लांबून पंढरीला आलोय, त्या भगवंताला आपण काहीतरी द्यावं, आपल्याकडे असलेली कोणती महत्त्वाची गोष्ट देवाला अर्पण करावी आणि त्यातून आपली हाक देवापर्यंत पोहोचवावी अशी कित्येक भाविक भक्तांची भावना असायची. आजही ती भावना तशीच आहे. मग असंच एकदा एक कोळी समाजातील भक्त पांडुरंगाच्या दर्शनाला आला. पण देवाचं दर्शन घेताना त्याला देवाला काहीतरी भेटवस्तू द्यायची होती. मात्र तो व्यवसायाने कोळी असल्याने त्याच्याकडे नदीतल्या माशांव्यतिरिक्त काहीही नव्हतं. म्हणून तो आपल्या हातात दोन मासे घेऊन विठ्ठल मंदिरात आला आणि ते मासे देवाला वाहायचेत अशी इच्छा व्यक्त करू लागला. पण त्याच्या हातात मासे असल्याचं पाहून तिथले इतर लोक त्याला मंदिरात प्रवेशच करू देत नव्हते. म्हणून तो कोळी मनोमन दुखावलाच. तेव्हा खुद्द पांडुरंगच तिथे अवतरला आणि तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काहीही नसताना तो आपल्याकडे जे आहे ते देण्याची त्याची भावना तरी आहे, ही भावना तुम्ही बघा असा तिथल्या लोकांना संदेश दिला. आणि तुम्ही भक्तिभावानं दिलेली कोणतीही गोष्ट मी आदराने स्वीकारेल असं म्हणत देव फक्त भावाचा भुकेला आहे ही गोष्ट दाखवून दिली. तसंच त्या कोळ्याने दिलेले ते दोन मासे आपल्या कानात मकर कुंडल म्हणून कायमचीच परिधान केली आणि सर्वांना समानतेचा संदेशही दिला.
म्हणून आजही विठ्ठलाच्या कानात कायम माशाच्याच आकाराचे कानातले असतात. तेव्हा विठ्ठलाच्या कानातली मकर कुंडलाची आणि समानतेचा संदेश देणारी ही गोष्ट तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी माऊली.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.